नमस्कार, न्यूज बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. मावळ तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणाधुमाळीला आता खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या अधिकृत उमेदवाराची यादी जाहीर केली असून यावेळी मावळचे आमदार सुनील शेळके यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार हल्ला चढवलेला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधील निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. मावळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने आज पत्रकार परिषद घेत आपल्या उमेदवाराची नावे निश्चित केली आहे. मात्र या पत्रकार परिषदेमध्ये केवळ उमेदवाराची घोषणा झाली नाही तर राजकीय आरोपांच्या फैरीही झाडण्यात आल्या आहे. आमदार सुनील शेळके यांनी भाजपाच्या कार्यपद्धतीवर थेट शब्दात निशाणा साधला आहे. तालुक्यात जाणीवपूर्वक अशांतता निर्माण केली जात असल्याचा खळबळजनक आरोप त्यांनी केला आहे.
की ज्या वेळेला आपण राज्यात युती म्हणून काम करतोय किंवा एकत्रितपणाने वाटचाल करतोय तर तालुक्यामध्ये तुम्ही का अशा आग लावायचे धंदे खल्लेत? तुमचं काय जळत नाही, तुमचं काय जात नाही ना. गावागावांनी तुम्हाला हेच करायचं का अजूनपर्यंत? अहो, नगरपंचायत किंवा नगर परिषदेची निवडणुकीचं उदाहरण तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर आहे हो. काय यांनी पराक्रम केले? एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. तळेगावचं काय करायचं केलं, वडगावचं काय करायचं, लोणाचं काय करायचं तर केलंच केलं, पण वडगावला सुद्धा मी प्रस्ताव दिला होता की आमच्या अबोलीताई अडीच वर्ष पहिले तिला नगराध्यक्ष पद द्या, ती काम करते. आमच्या पुढे ताईला भले आम्ही थांबवतो, नंतरच्या अडीच वर्ष तुम्हाला त्या मृणाल ताईला घ्या. प्रस्ताव फेटाळून लावला, लढत लावून दिली. किती कोटीला गुलाब काका म्हाळसकरला खड्ड्यात घातलं यांनी. यांचं काय जातंय? मग या अशा लढती लावून पैशाची बरबादी करायची, गावागावात भांडणं लावायची, काय साध्य करणार? तुम्हाला लोकांनी मतच देणार नाहीत. मुळात तुम्हाला मावळ तालुक्यात लोकांनी मतं का द्यावी? तुम्हाला उमेदवार मिळत नाहीये. आमचा अशोक भाऊ कुठे राजीवडे आला नाही तर? अशोक भाऊ परवा दिवशी अण्णासाहेब बेगडे एका बाजूला, एका बाजूला निवृत्तीभाऊ शेटे आणि पलीकडे प्रशांत भागवत हे बसलेत एकत्र चर्चा करायला, तर आमचा उमेदवार घेऊन गेले. एवढी यांची नीतिमत्ता.